गिरणी कामगारांचं घर 2012 साली लागलेलं होतं. त्यावेळी गिरणी कामगारांचं घर लागण्याच्या अगोदर 1/1/82 हा नियम उल्लेख कुठेच नव्हता. शासनपत्र 1/6/2012चं त्या पत्रात तो उल्लेख केला, 1/1/82 नंतर हजेरीपटावर असणार त्यांनाच घरं देणार. त्याच्यानंतर दुसरं पत्र होतं 12/6/2012चं, त्याच्यात पत्र होतं 1/1/82 नंतर जे हजेरीपटावर असतील त्यांनाच घरं देणार. पण आणि शासन परिपत्रक GR काढताना त्या GRमध्ये 1/1/82चा कुठेही उल्लेख केला नाही. हा नियम रद्द असताना तो नियम लागू आहे असं सांगून पात्र असलेलं गिरणी कामगारांचं घर अपात्र केलेलं आहे. याबद्दल मला गिरणी कामगार संघटनेशी काय विचार न करायचा. GR काढताना शासनाने तो नियम बाजूला केला, रद्द केला, पण तो नियम कोणी लागू केला? GRमध्ये तो नियम नाहीच आहे. GR पाहिजे तर देतो मी तुम्हाला, माझ्याकडे आहे. सतत 2012 पासून मी पत्रव्यवहार करतो, अजून पण पत्रव्यवहारच चालू आहेत माझे. पण म्हाडाने मला अपात्र करून साईडला केला आहे. आता सर्व गिरणी कामगारांना मुंबईतच घरं देणार असं सगळ्यांचा बोलणं आहे. पेपरामध्ये, न्यूजपेपरमध्ये पण आलेलं आहे, गव्हर्नमेंटनी पण जाहीर केलं आहे, मुख्यमंत्र्यांनी पण जाहीर केलं आहे. मग कोणत्याही गिरणी कामगाराला अपात्र करू नये माझं म्हणणं आहे. 1.5 लाख माणसांना गिरणी कामगारांना घरं देणार, फक्त पात्र केलेत 98,000, बाकीचे कोणाला घरं देणार? माझं म्हणणं आहे की 15,000 जे गिरणी कामगार आहेत 82च्या अगोदरचे, त्यांनाही घरं द्यावी, मेन ते आहे. 1/1/82 बद्दल जो काय खुलासा आहे मी शासनाकडे मागतोय, पण कोणताही अधिकारी मला तो खुलासा करून देत नाही. कारण तो नियम GR काढण्या अगोदरच सर्वांनी तो रद्द केलेला, कारण GRमध्ये उल्लेख नाही म्हणजे तो नियम रद्दच आहे. शासन परिपत्रक 3/8/2012मध्ये फक्त गिरणी कामगार आहे असा एकच पुरावा पाहिजे असा त्या GRमध्ये आहे. तरी म्हाडा आणि कामगार विभाग 1/1/82 म्हणून तो नियम सांगून अपात्र करत आहे 2012 पासून. याविषयी आपण योग्य तो माहिती साहेब तुम्ही.